अनुसयेच्या सुता तुझा चौयुगी अवतार, अनुसयेच्या सुता तुझा चौयुगी अवतार. वंदोनिया देवा आता करीतो जय जयकार, वंदोनिया देवा आता करीतो जय जयकार. चौपगौर सुंदर मूर्ती अंगी भस्मलेप, एकमुख चतुर्बाबू असे तुझे रूप, एकमुख चतुर्बाबू असे तुझे रूप. अदृश्यत्वे तुझा त्रैलोक्यात संचार, अदृश्यत्वे तुझा त्रैलोक्यात संचार. वंदोनिया देवा करीतो जय जयकार, वंदोनिया देवा करीतो जय जयकार. अनुसयेच्या सुता तुझा चौयुगी अवतार, अनुसयेच्या सुता तुझा चौयुगी अवतार. वंदोनिया देवा करीतो जय जयकार, वंदोनिया देवा आता करीतो जय जयकार. राशी निद्रा तुझी काशीमध्ये स्नान, आत्मतीर्थी भोजन तुझा नित्य नेम, आत्मतीर्थी भोजन तुझा नित्य नेम. बद्रिकाश्रमी सांगे ऋषिवर्या ज्ञान सार, वंदोनिया देवा आता करीतो जय जयकार, वंदोनिया देवा आता करीतो जय जयकार. अनुसयेच्या सुता तुझा चौयुगी अवतार, अनुसयेच्या सुता तुझा चौयुगी अवतार. वंदोनिया देवा आता करीतो जय जयकार, वंदोनिया देवा आता करीतो जय जयकार. असे वर ज्ञानदाता धन्य अवधूता, तुझ्या सारिका न कोणी जगामध्ये आता, तुझ्या सारिका न कोणी जगामध्ये आता. नवरदासा देई काव्याचा छंद थोर, वंदोनिया देवा आता करीतो जय जयकार, वंदोनिया देवा आता करीतो जय जयकार. अनुसयेच्या सुता तुझा चौयुगी अवतार, अनुसयेच्या सुता तुझा चौयुगी अवतार. वंदोनिया देवा आता करीतो जय जयकार, वंदोनिया देवा आता करीतो जय जयकार. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.